हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत जळगाव महानगरपालिकेतर्फे आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता जळगाव महानगरपालिका येथून मोटरसायकल रॅलीचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. महानगरपालिका आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या रॅलीला सुरुवात झाली असून जळगाव महानगरपालिका कर्मचाऱ्यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भारत माता की जय, वंदे मातरमचा जयघोष करत ही मोटरसायकल रॅली जळगाव शहरातील महानगरपालिका येथून शिवतीर्थ मैदान चौक, नवीन बस स्थानक चौक, स्वातंत्र्य चौक, स्वातंत्र्य चौक मार्गे आकाशवाणी चौक, काव्यरत्नावली चौक मार्गे मेहरून तलाव परिसर येथे या भव्य मोटरसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. या मोटरसायकल रॅलीमध्ये मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांच्यासह महानगरपालिका कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. स्वातंत्र्य दिनानिमित्त या मोटरसायकल रॅलीचे आयोजन जळगाव महानगरपालिका यांच्या वतीने करण्यात आले होते.